सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील मराठा आंदोलकांच्या साखळी उपोषणासंदर्भात. येवल्यात साखळी उपोषणकर्त्या मराठा आंदोलकांकडून सरकारची तळी भरण भरून आंदोलन करण्यात आलं. आंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती आता खालावत चालली आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज बांधव कोपरगाव व येवला यांच्या वतीनं येवल्यातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी दोन दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणा ठिकाणी आज सकल मराठा समाज बांधवांनी सरकारची तळी भरून निषेध केला. लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा सरकारची तळी भरू असा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. हे जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. हे
मराठा सर सकल मराठा आंदो- जे साखळी उपोषण सुरू आहे या ठिकाणी आपण प्रतिकात्मक तळी भरलेली आहे. नेमकं या तळी भरण्याचा उद्देश काय आणि का आपण तळी भरली?
आज सकल मराठा समाज कोपरगाव आणि येवला यांच्या वतीने कालपासून आपल्या येवल्यामध्ये साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. तळी भरण्याचं कारण असं आहे की येवल्यामधनं सबंध महाराष्ट्रभर सबंध मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणारे आमचे येवल्याचे आमदार सर्वांना परिचितच आहे, यांनी एवढा विरोध केला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, मराठा समाजाचं आरक्षणाला जे आमचे माननीय मनोजदादा जरांगे पाटील आंतरवेलीमध्ये बसलेले आहेत त्यांना विरोध म्हणून यांनी जे काही भाडोत्री लोक वडीगोद्री येथे बसवलेले आहेत, जेथे आमच्या मनोजदादांकडे जाण्याचा मार्गसुद्धा बंद केलेला आहे. मार्ग जसं काय यांच्या बापाचा आहे, जे रस्ते आहे ते शासनाचे आहे, ते रस्तेसुद्धा यांनी बंद करून ठेवलेत. परंतु आम्ही येवलेकर या कोपरगावच्या जे मराठा स सेवक येवल्यामध्ये जे बसलेले त्यांना पाठिंबा म्हणून आज येवल्यातील आमदाराची कशी तळी भरल, या तळी भरण्यासाठी आम्ही आज तळी भरून या उपोषणाला येवलेकर जाहीर पाठिंबा देत आहे.
श्रद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या व आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव व येवला येथील मराठा सेवक यांनी इथं बेमुदत साखळी उपोषण चालू केले. तरी या गेंड्याच्या सरकारला जाग येण्यासाठी, या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि इथला जो टोळी मुकरदम आहे यांनी जे महाराष्ट्रामध्ये ज्या टोळ्या तयार केलेल्या आहेत, जागोजागी ज्या वडीबुद्रिकला टोळी एक बसवली त्यांनी, तो आमच्या छत्रपतींवर बद्दल बोलतोय, त्याची लायकी आहे का? तो एक प्राध्यापक स्वतःला समजवतो, तो आमचा नेता जरी अडाणी असला, जरांगे पाटील हे स्वतःला अडाणी सम असं समजतो, तो स्वतः प्राध्यापक आहे, त्याची बोलताना त्याची तारतम्य काय का? एक प्राध्यापक असं बोलू शकतो का? या सर्व गोष्टीचा आणि या सरकारचा निषेध म्हणून आम्ही ही मा सरकारची तळी आम्ही ही भरत आहे.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.